M A U S सहाशे बारा या soybean वाणाविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. M A U S सहाशे बारा हे दोन हजार सोळा साली वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांनी प्रसारित केलेलं आहे. या वाणाने खऱ्या अर्थानं तीनशे पस्तीस हे जे वाण होतं, आपण जवळपास पंचवीस वर्षापेक्षा जास्त वर्षांपासून हे तीनशे पस्तीस वापरतोय, तर या तीनशे पस्तीस वाणाची जागा या सहाशे बाराने घेतलेली आहे. त्याचा बांधाही तसंच आहे आणि बियाण्याची साईज सुद्धा त्याचप्रमाणे आहे. ज्या पद्धतीनं आपण आपलं तीनशे पस्तीस पेरणी करायचो, एक दोन फवारण्या करायचो, काढून यायचो, अगदी त्याच पद्धतीनं सहाशे बारा पेरणी करा, एक दोन फवारण्या करा, पावसाची थोडी उघडाझाप झाली, थोडाफार ताड-, ताडण पडलं तरी सुद्धा हे सहाशे बारा पीक येऊन जातं. या सहाशे बारा या पिकाचा परिपक्वता कालावधी हा त्र्याण्णव ते अठ्ठ्याण्णव दिवस आहे. मध्यम कालावधीमध्ये येणारं हे वाण आहे आणि जवळपास एकशे चार ते एकशे पाच दिवसाला हे तुम्हाला काढणीला त्या ठिकाणी येतं. या वाणाचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य काय आहे, तर आता आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे शेतजमीन जास्त आहे, अं, बऱ्याच लोकांकडे शेतजमीन जास्त असते, त्यामुळं वेळेवर सगळी कापणी होत नाही. तर त्यावेळेस उन्हानं शेंगा तडकायला लागतात. तर अशा वेळेस हे जे सहाशे बारा वाण आहे हे अत्यंत तापायला लागली जमीन किंवा ऊन तापायला लागलं आणि अत्यंत वाळून जरी गेली soybean तरी सुद्धा तग धरून उभं राहतं. हे त्या ठिकाणी फुटत नाही, शेंगा फुटत नाही, तडकत नाही, जमिनीवर पडत नाही. त्याचा हा एक फायदा आहे. दुसरा फायदा असा आहे की जर ऐन सोडणीच्या काढणीच्या वेळेस सोंगणी लेट झाली, पाऊस आला, तर अशा वेळेमध्ये ते त्या ठिकाणी तग धरून उभं राहतं. त्याच्या शेंगांमधून जर्मिनेशन त्याच्या बियाचं होत नाही किंवा ते कोंब बाहेर येत नाही. त्या बियाण्याचा लागवड कालावधी आहे जूनचा पहिला आठवडा ते जुलैच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत एम ए यू एस सहाशे बारा हे वाण तुम्ही लागवड करू शकता. या वाणाच्या बियाण्याचं प्रमाण पेरणी करण्यासाठी पंचवीस ते सव्वीस किलो प्रति एकरी तुम्हाला वापरायचं आहे आणि याचं उत्पादन हे हेक्टरी पस्तीस क्विंटल आहे आणि जबरदस्त उत्पादन देणारं वाण आणि रोगप्रतिकार क्षमता चांगली असलेलं वाण आणि शेतकऱ्यांच्या आशेला किंवा विश्वासाला खरं उतरलेलं वाण हे वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांनी दोन हजार सोळा साली आपल्याला दिलेलं आहे. आणि जसजसे वर्ष होत आहेत तसतसं या सहाशे बारा वाणाची लोकप्रियता त्या ठिकाणी वाढत चाललेली आहे. शेतकऱ्यांनी स्वतःसाठी घरच्या ठिकाणीच बी ते ठेवलेलं आहे, परंतु अजूनही कोण्या शेतकऱ्याला बियाणं लागत असेल सहाशे बाराचं तर स्क्रीनवर आमचा फोन नंबर दिसतोय, त्यावर आम्ही तुम्हाला ते बियाणं चांगल्या प्रतीचं पाठवू शकतो. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट्स करून सांगा. सहाशे बारा बद्दल तुमचा अनुभव काय तो सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. आपण कुठल्या विषयावर व्हिडिओ केले पाहिजेत, तुम्हाला काय माहिती हवी आहे ती सुद्धा कमेंट्समध्ये विचारा. तुमच्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न आपण करू. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.